नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळी फराळासाठी आपण अनेक फराळाचे पदार्थ तयार करतो, पण काही काही फराळाचे पदार्थ खूप किचकट आणि कठीण असतात, जमायला बघत नाही. तर तसाच एक पदार्थ म्हणजे फराळाचा बेसनाचे लाडू. तर हे बेसनाचे लाडू काय होतं ना, बरेचदा पाक व्यवस्थित जमल्या नाही तर काय होतात, कडक होतात नाहीतर मग कधी कधी लाडूच वळले जात नाही, पाक खूपच पातळ होतो. तर मी तुम्हाला अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे आपले रवा बेसनाचे लाडू एकदम परफेक्ट होतील आणि एकदम छान असे नरम सॉफ्ट होतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. तर इथे मी घेतलेली आहे जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यानंतर मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे. त्या प्रमाणामध्ये आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. तूप छान वितळवून घ्यायचं आहे. तर अर्धा वाटी तूप घेतलं आहे, त्यामधील मी अर्ध तूप कढईमध्ये टाकलं आणि त्यानंतर एक वाटी बेसन टाकलं. बेसन इथे भाजण्या अगोदर एक टिप्स मी तुम्हाला सांगते की बेसन अगोदर चाळून घ्यायचं, म्हणजे यामधील गुठळ्या वगैरे सर्व निघून जातात. तर बेसन मी अगोदर चाळून घेतलेलं होतं. त्यानंतर हे जे बेसन आहे ना, तुपामध्ये छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हळूहळू या बेसनाचा ना कलर चेंज व्हायला सुरुवात होईल आणि बेसन भाजताना पेशन्स खूप ठेवावं लागेल. तुमचे पाय दुखतील तरीसुद्धा किचनमधून इकडे तिकडे जायचं नाही आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मंद आचेवर आपल्याला हे जे बेसन आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, बेसन इथे मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये शिल्लक राहिलेलं जे तूप होतं ना ते तूप टाकलं आणि मी इथे टाकलेलं आहे अर्धा वाटी रवा. एक वाटी बेसनाकरता मी इथे अर्धा वाटी तूप आणि अर्धा वाटी रवा घेत आहे. याच प्रमाणामध्ये जर तुम्ही हे साहित्य घेतलं ना तर तुमचे रवा बेसनाचे लाडू एकदम खुसखुशीत आणि एकदम छान नरम सॉफ्ट होतील आणि खायला सुद्धा खूप टेस्टी वाटतील. आणि हे जे रवा बेसनाचे लाडू आहे ना, मी गुळाच्या पाकामध्ये तयार करत आहे. तर रवा सुद्धा मी छान असा खमंग भाजून घेतला आणि रवा आणि बेसन मी काढून ठेवलेला आहे. आता याच कढईमध्ये मी एक वाटी गुळाचं पावडर घेतलेलं आहे आणि अर्धा वाटीपेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या गुळाचा एक तारीचा पाक तयार करायचा आहे. पाक आपल्याला खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त असा घट्ट पण नको. म्हणजे तुम्ही ना जास्त खूप हा घट्ट पाक तयार केला ना तर लाडू इतके कडक होतील ना की तुटल्या तुटणार नाही, तुमचे दात तुटतील पण लाडू तुटणार नाही. त्यामुळे पाक अगदी आपल्याला सांभाळून करायचा आहे. बघा, पाकाला एकदा उकळी आल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. म्हणजे एक तारेपेक्षाही थोडा कमीच ठेवायचा. त्यानंतर वेलची पूड टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स थोडे कट करून टाकलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता मी रवा बेसन टाकलेला आहे भाजलेलं आणि छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही या मिश्रणामध्ये सुका खोबरं सुद्धा टाकू शकता, म्हणजे सुकं खोबरं किसून टाकायचं आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही ऑफकोर्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता.
त्यानंतर मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. आता या स्टेजवर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर अगदी 2 मिनिटाकरिता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हे मिश्रण जे आहे ना पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला सोसवेल इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे थंड करायचं आहे. म्हणजे कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी हे छान असं गुळाच्या पाकामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही केला आहे का कधी गुळाच्या पाकातील रवा बेसनाचे लाडू? मला कमेंट करून नक्की सांगा हां. आणि काय काय फराळाचे पदार्थ केले, झाले का फराळाचे पदार्थ, काय काय बनवलं मला नक्की कमेंट करून सांगा. काही फराळाचे पदार्थ तुम्हाला हवे असतील तर तशा सूचना तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हे बघा थोडं कोमट झालेलं आहे. आता मी लाडू वळून घेत आहे आणि किती सहजतेने लाडू वळल्या जातोय तुम्ही बघू शकत आहे इथे. हे बघा मस्त असे आपण इथे लाडू वळून घेणार आहोत. हव्या त्या आकारामध्ये छोटा करा किंवा मोठा करा, खूप जास्त आवडत असेल तर मोठा करा, म्हणजे एकच खाल्ला की पोट भरेल. तर हे बघा लाडू इथे तयार झालेले आहेत. I hope तुम्हाला ही पद्धत रवा बेसनाच्या लाडूची नक्कीच आवडली असेल. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज पटकन एक लाईक करा, सोबतच शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान आणि डिफरंट रेसिपी बघण्यासाठी. आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असतं ना ते सुद्धा प्रेस करा आणि छान छान कमेंट्स करा. मला खूप आवडतं तुमच्या कमेंट्स वाचायला. छान छान कमेंट करा. त्याच्या बाजूला कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा दाबून आम्हाला सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. आणि दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सांभाळून साजरी करा आणि फटाके शक्यतोवर उडवू नका आणि पोल्युशन करू नका, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. तुम्हाला काय वाटतं या फटाके फोडण्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा आपले इथे एक मस्त असे खमंग खुसखुशीत रवा बेसनाचे लाडू दिवाळीच्या फराळाकरिता तयार झालेले आहेत. तर या खायला मस्त मस्त लाडू. आणि हे जे लाडू आहेत ना हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, 8 ते 15 दिवस अजिबात खराब होत नाही. तर एन्जॉय करा रवा बेसनाचे लाडू. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमधली रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. त्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Bye bye, take care, have a nice day, see you again tomorrow.